नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा सुविचार आहे, आपण जेवढे पुढे जाल तेवढा समाज आपल्या मागे राहील. जसं की क्रांती एक माणूस घडवत असतो आणि त्याच्या पाठीमागं मग एका माणसाला बघून 10 माणसांमध्ये बदल होत असतो. अशाच प्रकारे आपण आपल्यासोबत समाजाचा तसेच 10 लोकांचा विचार करून त्यांचं भलं करू शकतो. नमस्कार शेतकरी मित्रांनो, Indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, मानवतचे कापूस बाजारभाव पावतीसह आहे, आपण ते थोडक्यात बघूया. संपूर्ण माहिती काय आहे आणि तज्ज्ञांनी काय सांगितलेलं आहे, पावतीमध्ये काय आहे हे आपण सर्व बघूया थोडं थोडं एक एक करून. शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला बघा, या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं आहे की मानवत कापूस बाजारभाव पावतीसह कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत दिनांक 27 मार्च 2024 रोजी कापसाला सर्वाधिक म्हणजे 7870 रुपये एवढा सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे. तसेच परभणीमध्ये 7750 एवढा सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे. पाहूया पावतीसह लाईव्ह. थोड्या काही कारणास्तव 1-2 दिवस गॅप पडला, व्हिडिओ पडले नाही, पण आता जसं जसं अपडेट येते जी काही ती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. 1-2 दिवस आड 1-2 दिवस वाढ येत राहतील. या ठिकाणी बघा, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत आहे. या ठिकाणी 7870 रुपये हा भाव मिळाला आहे. शेतकरी बांधवाचं नाव आहे अनिरुद्ध नोगे, खरेदीदाराचे नाव आहे महादेव, गावाचं नाव आहे आकरेवाडी, साखरेवाडी होतं ते वयामानानुसार. शेतकरी मित्रांनो, पुढचं आहे बघा, मानवतचं आहे, झोंडगाव आहे, तुळशीदास पवार संत भगत राम यांच्याकडे 7840 रुपयांनी यांनी हे केला, खरेदी केला. त्याच्यानंतर बघा विक्री केला त्यांनी. त्याच्यानंतर आहे बघा कानसूर अर्जुन शिंदे राघवेंद्र यांच्याकडून 7805 रुपयात घेतला गेला. त्याच्यानंतर आहे बघा दोन गाडी यांनी गावाचं नाव या ठिकाणी दिलेलं नाही आहे. 6000 रुपये भाव, 7750. परत जाऊ द्या, पुढची बघायची का, पुढं जातच नाही. म्हणजे एवढेच होते आपल्याकडे आजचे दिवसभरातले. आपल्याकडे जे जे आलं तज्ज्ञांच्या माहितीनुसार तसेच आपल्याकडे ज्या पोचल्या त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती दिली. शेतकरी मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ आणि खूप कमी वेळात जास्त माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं मी काम करत राहील. त्याच्यासाठी तुम्ही फक्त काय करायचं, आपला जो चालू व्हिडिओ ना त्याच्या व्हिडिओच्या खाली एक Indian famous farmer तसंच एक आपला इंडियाचा झेंडा दिसत असेल, त्याच्यासमोर Indian famous farmer या नावासमोर एक बटन दिसते बघा तुम्हाला लाल कलरचं. ते लाल कलरचं बटन दाबा, त्याच्यामध्ये तुम्हाला 3 ऑप्शन मिळतील. त्याच्यातलं पहिलं ऑप्शन दाबल्यावर त्या घंटेचे कान उघडे होतील आणि तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत ऑटोमॅटिकली पोहोचत राहतील तुमच्या मोबाईलमध्ये. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.